नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर चला, छोटाच व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगितलीच नाही ना. महत्त्वाची गोष्ट म्हणजे गावाकडून आली ना त्यावेळी हा हाली हरामी दलिंद्र्यांबद्दल का नाही तुम्हाला काय सुद्धा माझ्या ह्या चोरट्या टाकल्या चोरट्याबद्दल का नाही काय सांगितलं नाही. कारण ह्या हरामीने माझी एवढी आमची अवस्था, माझी कमर एवढीशी झाली आहे ह्यांच्या ह्याने, एवढी चोरी बाहेर केली ते केली, ज्या थाटीत खाल्ली तीच थाट नेली. असे हरामी खूप आहेत. तर चला, माझ्या मामीनं मला का नाही आहेर केला होता आणि दोघांना पण आणि गाईला पण केला होता. सोनू पिलूला म्हणजे नको म्हणून सांगितलं होतं. आणि आज खूप मी दुःखी आहे कारण माझ्या शेजारची गेली. नाही नाही, उधर जाओ, कपडे नाही पहने, शिल देते. बघितलं का, रोज एक मिनटा मिनटात फ्रॉक काढते. तर शेजारनी माझी गेली, माहीतच नव्हतं आम्हाला इतक्या लवकर कशी काय गेली असं म्हणून. इथं दुसरीकडे क्वार्टरमध्ये शिफ्ट झाली, तर तीन वर्ष झाली म्हणून निघून गेली. त्यामुळं का नाही सांगितलंच नाही तिनं. मी ना निघतच नाही माझ्या कामात, शिलाईमध्ये मी असते, मुलां घरातलं कामात, त्यामुळं ना कोण काय करतं ह्याच्यामध्ये लक्षच नसतं. आणि ती पण माझ्यासारखीच आहे, ती पण बाहेर निघत नाही. हे गरमीत काय झालं इथं, त्यामुळं माहीत नाही. आज सामान काढत होतं त्यावेळी गेली तेव्हा तिला भेटली, ती म्हणली चालली मी इथंच आहे जवळ. तर म्हणलं ठीक आहे. तर खूप वाईट वाटतंय. तर चला मी दाखवते आज माझ्या मामीने केलेली साडीचा ब्लाऊज शिवायचा आहे मला गणपतीला. तर सगळ्यांनी माझ्याकडे एवढे टाकायला लागलेत आणि स्वतःसाठी मी काय शिवना. गेल्या जूनमध्ये महिन्यातली पण साडीचा ब्लाऊज तसंच पडू आहे. गाईचा गाईचा ड्रेस ह्यो गाईला केलेला ड्रेस आहे ना ह्यो, ह्यांना पण फुल आहेर केलाय. ह्यो का गाईचा ड्रेस मस्त आहे. सोनू पिलूला पण म्हणले, सोनू पिलूला आणि आजारी होती आणि मी म्हणलं मी नाही जात. आणि मामी मामीना म्हटलं राहून द्या, कारण इकडं आमचंच आम्हाला लागलं आणि तुम्हाला कशाला एवढं आमचं टेन्शन, म्हणलं राहून द्या. मामी म्हणत होते नाही घेऊन चालला, मामाची मुलं पण म्हणत होते, रवी मामा वगैरे, मीच गेले नाही. तर ही बघा नवीन साडी आता चालू आहे, त्यावर ह्यांना पण आयर केला फुल त्यांनी. साडी पण दाखवते, ब्लाऊज पीस ह्याच्यातच पडले, काढलंच नाही मी काय. तर बघा ह्याच्यात ब्लाऊज पीस वगैरे ना, ओटी भरलेली आपली. आणि ह्यांचा पण आयर आहे आज, पॅन्ट शर्टाचा कपडा वगैरे. तर चला मी साडी तुम्हाला एक सांगते, ते साडी का नाही कसला ब्लाऊज, माझ्या ब्लाऊज मनात आहे आंब्रेला ती नाही वे चालू आहे आता. तर बघू शकता, हे थांबा सरळ करते. ही ही साडी अशी केलेली आहे, ही खूप चालू आहेत ना, गोल्डन मध्ये खूप घ्यायला लागलेत. पण हा माझ्यापाशी कलर पण नाही, मामीने घेतली आणि मस्तच आहे. हे बघा ला असा फिरता कलर आहे. तर ही नवीन चालू आहे ती. जाऊ द्या गाडी, जाऊ द्या, पंडितरावांची गाडी चालू आहे.
तर चला, पप्पा जा रे कहीं तो रहने दे. बघितलं, बारकं असतं त्यांच्या मागं चुलू चुलू. तर ही साडी बोलून पण देना. क्या हुआ? रहने दे, रहने दे, थांब.
फाड़ दिया, पेन घुसा रही है कब से इसके अंदर मेरी टी शर्ट में.
नाही, पॅन घुसाना नाही. तर हे बघा,
ओए, तेरा इधर है.
तर ह्या साड्या अशा दिसायला खूप सुंदर घातलं की वाटतं एवढंच, म्हणजे हाताला आहे ना लेस काढण्यासारखी आहे ना काय.
ये देख, ये मेरा है, मेरा बड़ा वाला है, तेरा छोटा वाला है.
मग ह्याचा मला का नाही आवडतो ब्लाऊज, त्यो मी किती कटिंग करावं हे समजते, कारण मला शिवायची आहे आंब्रेलामध्ये, म्हणून माझी हाईट जादा असल्यामुळे मी घाबरत आहे की काय करू, कुठली बाजू शिवू की मला साडी कमी ना पडे. तर आवडली का नाही नक्की सांगा. मामीने घेतलेली साडी आहे, ठीक आहे. शेजारने गेली, आज काही काम केलं नाही. वाजले किती? बरोबर सव्वा चार वाजले. तुम्ही बघू शकता, उलटा घड्याळ आहे, सव्वा चार वाजले. आतापर्यंत काही नाही, माहीत नव्हतं. त्यावेळी मी पळत गेली, म्हणलं जसं सामान काढत होते ते. पापी भाग गई थी तेरी तेरी. का जाएंगे? बघितलं का? इथंच असतं. तर किती चाललंय बघितलं का? तर चला, अशा साड्या खूप मी शिवलेत, ऑनलाईन घेतलेत कुणी, म्हणजे खूप सारे घेतलेत खूप. तर मी ह्याची साडी ब्लाऊज कसा शिवू हे नक्की सांगा, ठीक आहे. हे काय आहे, हे जेव्हा मशीन चालवली की ठडाप ठपाठप उडणार आणि ही लेस पण काढू शकत नाही आपण. लेस नाही ती ती अं, सामान ती आरी वर्कचं वगैरे चिटकवत नाही का, तर आ आरीव आरीव तर ते ना चिटकवलेलं आहे हे, त्यामुळे आपण काढू पण शकत नाही. आणि आ क्या हो रहा है? सोना उधर आहे मम्मा. म्हणजे मला वाटलं सोना म्हणतोय मम्मा. तर गरमी खूप आहे. तर मला सांगा, ते नाही मला आवडत, ती नवीन चालली आहे ना ट्रेंडिंगवर, ते काय आहे तिथून बघा गोल आहे, ती मला येतं, मी शिवलेत कस्टमरचे, पण मला नको आहे, मला नाही आवडत. आज ना उद्या तिची आतनं बाजू असते सिंपल असली आपली आणि वरनं ते असं हे तर चुन्या आणि त्याला असं गोल हे असतं ना लेस, ते लावून आहे, पण मला नको आहे ते. मग मला का नाही, मला पाहिजे छानपैकी वेगळ्या पद्धतीचे. तर मग मी बघते आता जमलं तर ते करते. तर चला, बसली गप. आता थोडंसं जेवली, पिठलं बनवलं होतं आणि डाळ वगैरे चटणी वगैरे केलेली, तर तेच खाल्लं, शांत बसलो. गेली शेजारनी. आता कशी आहे ते काय माहीत, कारण काय काय खूप घमंडी येतात, स्वतःला खूप ही समजतात. म्हणून आपण कशात आद्यात न मध्यात राहायचं, शांत राहायचं, कुणाला नावं ठेवायचं नाही, काय नाही, कुणाकडं जास्त जात नाही कानाला खडा, कारण खूप धोका भेटते. आपलं म्हणून समजते का नाही, आपल्याला खूप हे भेटतो, म्हणून कुणाच्यात मी जातच नाही. तर पहिली गोष्ट.
तर चला, साडी आवडली का नाही? मामीने केली. ओके, बाय बाय. काय करू आता, तिकडं बोलते तुम्हाला, पण क कसं पण असो, शेजार असलं ना माणूस बरं वाटतं ना, वाटतं का नाही? आणि आम्ही आल्यावर त्याच्या आधी दीड वर्षापासून ही आहे. मला दीड वर्ष होत आलं ह्या क्वार्टरमध्ये, तर ती आलेली आहे, तीन वर्ष झाली म्हणजे कंप्लीट. मॅडम, मला खाली करावं लागेल म्हटलं, जेवण वगैरे बनवून देते म्हटलं. नाही नाही म्हटलं, जेवण वगैरे सगळं बनवून. त्यांची भाषेची पण इथं बाई आहेत ना त्यांच्या गावाची, म्हणजे मेरी भाषावालीने बना दिया है, ऐसा नहीं होता तो बता देती मॅडम. मी तरी म्हणून म्हटलं चला जेवायला माझ्याकडं. तरी मी दीड वाजता गेले, दीड वाजता त्यांचं सामान चाललं होतं, मला तवा कळालं, तोपर्यंत कळालंच नाही. तर अं, ती म्हटली, नाही नाही मॅडम, मैंने बना बता दिया है. तर तेव्हा मग मी आले. चल चला, ठीक आहे. आता मी साडीचा बघते माझं काहीतरी. कस्टमरचे खूप आहेत, त्यांची लागते पहिल्यांदा, आपलं काय एखादी बनली बनली आहे नाही. तर चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.